नमस्कार मंडळी, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनतेरसची पूजा कशी करावी, यंदा धनतेरस कधी साजरी केली जाणार आहे आणि शुभ मुहूर्त काय आहे पूजेचा, तर हे सर्व तुम्हाला मी प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये पूजा कशी करावी हे दाखवणार आहे आणि धनतेरसची आपण संपूर्ण माहितीसुद्धा ऐकणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता इथे बघा, पूजा करायची आहे तर त्यासाठी आपल्याला ज्या ठिकाणी पूजा करायची असेल तर ती जागा अगदी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्या जागेवर रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिक रांगोळीवर आपण हळद कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत आणि त्यानंतर मग पाट आणि चौरंग ठेवायचा आहे. तर मी ते पाट ठेवलेला आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावर मी थोड्या अक्षतांचं आसन दिलेलं आहे फोटो ठेवण्यासाठी. आता इथे माझ्याकडे असा माता लक्ष्मीचा फोटो आहे, तर तो मी का कापडाने स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि माता लक्ष्मीला हळद कुंकू आणि बाजूला जे गजलक्ष्मी आहेत तर त्यांनाही हळद कुंकू लावून घेतलेला आहे आणि फोटोची आपल्याला तांदळाचे जे आसन दिलेलं आहे तर त्या अक्षतांवर आपण फोटोची स्थापना करायची आहे. त्यानंतर फुलांचा हार सुद्धा घालून घ्याय घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाजूला कळस स्थापन करून घ्यायचा आहे. तर कळस स्थापन करण्यासाठी इथे मी गोलाकार तांदळाची रास मांडलेली आहे. त्या जागी तुम्ही अष्टदल कमल हे काढू शकतात तांदळाने किंवा एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन कळस स्थापन करू शकतात. तर इथे कळस स्थापन करण्यासाठी मी इथे तांब्याचा तांब्या घेतलेला आहे. त्यावर कुंकवाने लाल लाल कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आजूबाजूला लाल गंधाचे पट्टे ओढायचे आहे आणि तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुलं, एक रुपयाची नाणी, सुपारी हे सर्व साहित्य टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाच आंब्याची पाने किंवा विड्याची पाने ठेवायची आहेत किंवा आंब्याचा डहाळा डहाळासुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी आंब्याचा डहाळा ठेवणार आहे आणि त्या पानांवर हळद कुंकू असं लावून घेणार आहे. आणि त्यानंतर आंब्याचा डहाळा किंवा आंब्याचे पाने तांब्यामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला मधोमध मध्ये मध्यभागी नारळ ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे पूर्ण कळस स्थापन करून घ्यायचा आहे. धनतेरस किंवा धनत्रयोदशी हा दिवस आश्विन महिन्यातील त्रयोदशी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी देवांचा वैद्य धन्वंतरी यांचा जन्म झाला होता. धनतेरस हा शब्द धन आणि तेरस या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. पौराणिक कथेनुसार इंद्रदेवाने जेव्हा असुरांना सोबत घेऊन समुद्र मंथन केले तेव्हा त्यातून देवी लक्ष्मी प्रकट झाली आणि त्याचवेळी समुद्रातून धन्वंतरी अमृतकुंभ घेऊन बाहेर आले. म्हणूनच धन्वंतरी धन्व भगवान धन्वंतरीचीही या दिवशी पूजा केली जाते आणि म्हणूनच या दिवसाला धन्वंतरी जयंती असे सुद्धा म्हणतात.
आणि म्हणूनच या दिवशी धनतेरस साजरी केली जाते. व्यापारी वर्गामध्ये या पूजेचे विशेष असे महत्त्व आहे. त्यानंतर आता इथे मी दिवा प्रज्वलित करून घेणार आहे. अग्निसाक्षीने आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तर शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योतिर नमोस्तुते असा मंत्र म्हणून दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला गणेश पूजन करायचं आहे. तर थोडं छोटंसं चौरंग आहे माझ्याकडे, ते ठेवलं आहे. त्यावर अक्षतांचं आसन द्यायचं आहे आणि त्यावर गणपती बाप्पांची स्थापना करून घेतलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला छान असा शृंगार करून गणपती बाप्पाला हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची आहेत. आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणत गणपती बाप्पाची आपल्याला सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. आयुर्वेदाची देवता म्हणजेच धन्वंतरी होय. धन्वंतरी म्हणजे भगवान विष्णूंचे अवतार मानले जातात. धन्वंतरीची उत्पत्ती ही समुद्र मंथनाच्या वेळेत झाली असा संदर्भ हिंदू पुराण कथनामध्ये सांगितला जातो. समुद्र मंथनातून जेव्हा अमृत कलश घेऊन धन्वंतरी बाहेर पडले पडले होते तेव्हा देव आणि असुरांमध्ये या कलशावरून संघर्ष पेटला होता. धन्वंतरी हे चार भुजाधारी होते. त्यांच्या एका हातामध्ये आयुर्वेदाचा ग्रंथ, एका हातामध्ये औषधी कलश, एका हातामध्ये जडीबुटी आणि एका हातामध्ये शंख होता. या साऱ्या गोष्टींचा वापर करून मनुष्य जातीला चांगलं आरोग्य मिळावं यासाठी उपचार केले जातात असा त्याचा अर्थ आहे. त्यानंतर आता इथे गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर मी भगवान धन्वंतरीची पूजा करून घेत आहे. त्यासाठी दोन विड्याची पाने ठेवलेली आहे, थोड्या अक्षता ठेवल्या आहेत आणि त्यावर भगवान धन्वंतरीचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवलेली आहे. जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो किंवा मूर्तीची स्थापना करू शकतात. आणि पूजा करत असताना ओम श्री धन्वंतरे नमः या मंत्राचा जप करत भगवान धन्वंतरीची पूजा करायची आहे. त्यानंतर मी आता इथे हळद, कुंकू, अक्षता वाहून कलश पूजन करून घेतलेलं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला फुलं अर्पण करायची आहेत. तर धनतेरस हा दिवस खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. तर त्यामुळे या दिवशी आपण कुठल्याही गोष्टी, नवीन वस्तू खरेदी करू शकतो. जसं की सोने, चांदी, आपल्या किचनमधील नवीन भांडी, नवीन घर, नवीन गाडी या सर्व वस्तू खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आणि शुभ मुहूर्त मानला जातो. तर त्यामुळे या दिवशी मी नवीन म्हणजे नवीन कवड्यांची खरेदी केलेली आहे आणि त्या नवीन कवड्या मी आता इथे स्थापन करणार आहे. तर नवीन कवड्यांची स्थापना कशी करावी किंवा या नवीन कवड्या सिद्ध कशा कराव्यात यासाठी एक व्हिडिओ मी बनवलेला आहे सेपरेट. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आता इथे आपल्याला कवड्या ठेवण्यासाठी मी इथे एका प्लेटमध्ये तांदूळ घेतलेला आहे आणि पाच किंवा सात कवड्यांची स्थापना आपण करू शकतो. तुम्हाला जर पिवळ्या कवड्या भेटल्या तर नक्की घ्या. तर इथे आता माझ्याकडे पांढऱ्या आहेत, तर त्यामुळे मी इथे पांढऱ्या कवड्यांची स्थापना केलेली आहे आणि त्यांची पूजा करून घेणार आहे, हळद कुंकू फुलं वाहून. तर या दिवशी तुम्हाला जर नवीन कवड्या घ्यायच्या असतील किंवा देवघरातील तुमच्याकडे काही मूर्ती नसेल तर तुम्ही मूर्ती घेऊ शकतात. तसेच श्रीयंत्र, कुबेर यंत्र या सर्व जर वस्तू तुम्हाला देवघरातील घ्यायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही खरेदी करून या दिवशी देवघरात स्थापना करू शकतात. त्यानंतर या दिवशी कडुनिंब आणि धन्यालाही खूप महत्त्व असतं, तर त्यामुळे कडुनिंबाचा तसेच धने, गूळ या स या पदार्थांचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर मी इथे ते पदार्थ दाखवून नैवेद्य ठेवलेला आहे. तसेच आपल्याला या दिवशी पाच बोळके ठेवले जातात, पाच किंवा सात, त्यामध्ये वेगवेगळे धान्यसुद्धा भरले जातात. तर जसं की इथे मी आता पाच बोळके ठेवणार आहे. त्यामध्ये मी तांदूळ, मूग, चवळी, गहू, हरभरे म्हणजे जे काही तुमच्याकडे धान्य असेल तर त्या पाच धान्य या बोळक्यांमध्ये भरून घ्यायचं आहे आणि त्या बोळक्यांचीही आपल्याला पूजा करायची आहे. तर बर धनत्रयोदशी हा दिवस भगवान धन्वंतरी यांचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो आणि या दिवसालाच म्हणजे किंवा हा दिवस आयुर्वेद दिन किंवा आयुर्वेद दिवस म्हणून साजरा करण्यात येत असतो. तर त्यामुळे बऱ्याच हॉस्पिटलमध्ये भगवान धन्वंतरीची पूजा केली जाते. हॉस्पिटलमध्ये मोठ्या उत्साहात धनत्रयोदशीचा दिवस साजरा केला जात असतो. तर इथे मी सर्व बोळक्यांची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घेत आहे. फुलंसुद्धा व्हायची आहेत. त्यानंतर आपल्या आपल्याकडे जे काही धन असेल किंवा पैसे असतील तर त्याचीही आपल्याला पूजा करायची आहे, ते सुद्धा आपल्याला पूजेमध्ये ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या सर्व वस्तू ठेवून आधी पूजेची मांडणी करून पूजा करून घ्यायची आहे. यावर्षी अठरा ऑक्टोबर शनिवारी त्रयोदशी तिथी ही दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी सुरू होईल. तर एकोणावीस ऑक्टोबर रविवारी दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांनी त्रयोदशी तिथी समाप्त होईल. तर शास्त्रानुसार ज्या दिवशी प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळच्या वेळी कार्तिक कृष्ण त्रयोदशी तिथी लागते त्याच दिवशी धनत्रयोदशीचा सण साजरा करण्याची परंपरा आहे. तर त्यामुळे दिनदर्शिकेनुसार यावर्षी हा सण अठरा ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे आणि एकोणीस ऑक्टोबरला देखील त्रयोदशी तिथी आहे. त्यामुळे ज्या लोकांना अठरा तारखेला म्हणजे पूजा करणे किंवा खरेदी करणं शक्य होत नसेल तर त्यांनी एकोणावीस तारखेला दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत पूजा किंवा खरेदी करू शकतात.
परंतु अठरा तारखेलाच आपल्याला धनत्र धनत्रयोदशीचा सण साजरा करायचा आहे. आणि अठरा ऑक्टोबरच्या दिवशी शनिवारी प्रदोष काळातील मुहूर्त शुभ राहील. या दिवशी संध्याकाळी चार वाजून अठ्ठ अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपर्यंतचा वेळ पूजेसाठी सर्वात उत्तम राहील. तर हा धनत्रयोदशीचा शुभ मुहूर्त आहे आणि या शुभ मुहूर्तावर धनतेरसची पूजा करायची आहे. त्यानंतर इथे मी देवांना धूप दाखवलेला आहे. तसेच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये धने, गूळ आणि कडुनिंब यांना खूप महत्त्व असतं या दिवशी, तर याचा नैवेद्य दाखवायचा आहे. कडुनिंब, धन्याचा, तसेच मिठाईचाही नैवेद्य दाखवलेला आहे. तसेच या दिवशी त्रयोदशी म्हणजे तेरा, तर त्यामुळे या दिवशी तेरा दिव्यांना खूप जास्त महत्त्व आहे. तर त्यामुळे या दिवशी तेरा दिवे आपल्याला लावायचे आहे. तर ते दिवे कसे लावायचे किंवा कुठे लावायचे, तर तेरा दिवे इथे मी म्हणजे तुम्ही मातीचे घेऊ शकतात किंवा कणकेचे दिवेसुद्धा बनवून घेऊ शकतात. तर इथे मी मातीचे दिवे घेतलेले आहे. तर त्या मातीच्या दिव्यांमध्ये आपल्याला दोन वाती मिळून एक वात बनवायची आहे. जसं आपण नेहमी दिवा लावतो त्याचप्रमाणे आपल्याला तेलाचा दिवा लावायचा आहे. तर असे मी तेरा दिवे बनवून घेतलेले आहे तेलाचे आणि ते आता प्रज्वलित करत आहेत. या दिवशी तेरा दिवे लावण्याची परंपरा असते. घरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी हे दिवे लावले जातात. अशा प्रकारे दिवे लावणे खूप शुभ मानलं जातं आणि हे दिवे लावल्यामुळे म्हणजे तेरा दिवे लावल्यामुळे अकाली मृत्यू येण्याचा धोका कमी होतो. त्यानंतर यामुळे सौभाग्य प्राप्ती होते. तसेच आपल्या आयुष्यात धन आणि यश मिळावं यासाठी हे दिवे लावले जातात. यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी, शांतता नांदते. त्याचबरोबर हजार पटींनी आपल्याला पुण्य प्राप्त होतं असे म्हटले जाते. तर त्यामुळे या दिवशी तेरा दिवे नक्की लावा आणि या सर्व दिव्यांनी आपल्याला जिथे पूजा केलेली आहे तर आपल्याला या तेरा दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. तर हे तेरा दिव्यांनी ओवाळल्यानंतर आपल्याला हे दिवे आपल्याला काही दिवे हे पूजेसमोर ठेवायचे आहे. का एक दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. एक दिवा तुळशीसमोर, एक दिवा उंबरठ्याबाहेर, आपल्या घरात अंगणात हे दिवे ठेवायचे आहे. तसेच एक दिवा तुम्ही किचन ओट्यावर, तसेच आपलं मागचा दरवाजा असेल तर तिथेही तुम्ही ठेवू शकतात. तर असे ठिकठिकाणी तुम्ही हे सर्व दिवे ठेवून आपलं घर अंगण उजळून टाकायचं आहे दिव्यांनी. आणि अशा प्रकारे सर्व ठिकाणी हे दिवे लावून आपण आपल्या घरातील नकारात्मकता घालवून सकारात्मक ऊर्जेचा प्रसार होतो हे दिवे लावल्यामुळे. त्यामुळे या दिवशी तेरा दिव्यांचं खूप महत्त्व आहे आणि तेरा दिवे नक्की लावा. तर अशा प्रकारे सर्व आपल्याला पूजा मांडणी, पूजा कशी करावी, या दिवशी काय करावे हे सर्व आपण बघितलेलं आहे. तर आता शेवटचं म्हणजे या दिवशी यमदीपदानालाही खूप महत्त्व असतं. तर yamadeepdaan कसे करावे ते मी तुम्हाला पुढे सांगते.
धनत्रयोदशीच्या दिवशी yamadeepdaan करण्याची पद्धत आहे. तर यमदा yamadeepdaan करण्यासाठी आपण कणकेचा दिवा करावा किंवा मातीचा दिवा सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तर इथे मी तेलाचा दिवा घेतलेला आहे आणि खाली थोड्या अक्षता ठेवलेल्या आहेत आणि दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता वाहून फूल अर्पण करायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर दिव्याचे तोंड दिव्याचे तोंड किंवा वातीची जी ज्योत आहे तर ती दक्षिण दिशेला आली पाहिजे अशा पद्धतीने दिवा ठेवायचा आहे आणि आपल्याला दिव्याला नमस्कार करायचा आहे. तर yamadeepdaan करणे म्हणजे यमाला दिवा दान करणे आणि आपण आप हा दिवा प्रज्वलित करून आपण आपल्यासाठी आपल्या कुटुंबासाठी प्रार्थना करायची आहे. तर आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबातील लोकांच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अकाली मृत्यू टाळण्यासाठी हा दिवा लावला जातो. मृत्यूचे देवता यमराज हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत. त्यांच्यासाठी धनत्रयोदशी धनत्रयोदशीच्या दिवशी दक्षिण दिशेकडे दिव्याची वात करून तो दिवा प्रज्वलित केला जातो आणि तो दिवा यमराजांना अर्पण करून अकाली मृत्यू येऊ नये अशी प्रार्थना केली जाते. तर त्यामुळे या दिवशी yamadeepdaan जरूर करावे. तर अशा प्रकारे आपली संपूर्ण पूजा झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया असाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.